नमस्कार मंडळी, आता नुकताच केमिस्टकडे जाऊन आलो. बर्नॉल हवं होतं म्हणून त्याला विचारलं, बाबा बर्नॉल आहे का? तर तो म्हणाला, साहेब स्टॉक संपलाय. त्याच्या बाजूला 4-5 दुकानं सोडून दुसरा केमिस्ट होता, त्याला जाऊन विचारलं, त्यांनी तेच उत्तर दिलं, स्टॉक संपलाय. मग सरते शेवटी बर्नॉलच्या कंपनीला फोन केला, तर कंपनीकडून सांगण्यात आलं की संपूर्ण भारतातला बर्नॉलचा स्टॉक अचानक संपलेला आहे. मग मला प्रश्न पडला मित्रांनो की अचानक बर्नॉल संपलं कसं? असं काय झालं की ज्यामुळे बर्नॉलचा स्टॉक संपूर्ण भारतातून कमी झाला? तितक्यात घरी आलो आणि टीव्ही बघतो तर योगी आदित्यनाथ यांची काहीतरी मुलाखत वगैरे चालू होती आणि ते सांगत होते की कुंभमेळ्यासाठी आम्ही 50,000 कोटी खर्च केले, पण त्यातून आम्हाला जवळजवळ 3.5 लाख कोटी मिळालेले आहेत आणि अजूनही kumbhmela संपलेला नाही. तेव्हा मला कळलं की अच्छा, या बातमीमुळे संपूर्ण भारतातला बर्नॉलचा स्टॉक संपलेला आहे. अनेकांची जळते आणि ती जळलेली शांत करण्यासाठी बर्नॉल वापरलं जात आहे. मंडळी, आठवतंय तुम्हाला, ज्या वेळेस कुंभमेळ्याचं आयोजन सुरू होतं त्यावेळेस संपूर्ण भारतातले डावे, काँग्रेसी, त्यानंतर हिंदू म्हणजे सनातन धर्माला नेहमी पाण्यात बघणारे अनेक जण कुंभमेळ्यासाठी 50,000 कोटी खर्च करण्याची गरज आहे का बोलत होते. जसं हिंदूंसाठी काय केलं की यांच्या बुडाला आग लागते आणि तशीच आग त्यांच्या बुडाला लागलेली होती ज्यावेळेस प्रयाग येथील कुंभमेळ्यासाठी नियोजन सुरू होतं. आणि हे नियोजन इतकं परफेक्ट होतं की जसजसा kumbhmela जवळ येत होता तसतसे या सगळ्या लोकांच्या बुडाला लागलेली आग अधिकच प्रज्वलित होत होती. मग त्यांनी टुमणं काढलं की एवढे पैसे जर कुंभमेळ्यावर खर्च करण्यात येत असतील तर त्या पैशाचे उद्योगधंदे उभारा, लोकांना रोजगार मिळू द्या. ही त्यांची एक नवीन चाल होती. मात्र जी मंडळी या कुंभमेळ्याचे नियोजन करत होती त्यांना माहित होतं ही 50,000 कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट आहे, याच्यातून कमीत कमी 1-2 लाख कोटी, 1-2 लाख कोटी मिळणार आहेत आणि त्यामुळे ते ठाम होते. त्याही पेक्षा हिंदूंचा सण म्हणा किंवा हिंदूंचा मेळावा म्हणा, जो 144 वर्षानंतर एकदा येतो, त्यासाठी योगी आदित्यनाथ सरकार झटत होतं, झटत होतं मित्रांनो. आणि kumbhmela जसा सुरू झाला तसतसे ही सगळी मंडळी, हे डावे काँग्रेसी, त्यानंतर मुस्लिम, हे सगळे सांगत होते की बाबांनो, kumbhmela सुरू झालाय, आमच्या मुस्लिम बांधवांना तिथे काहीतरी स्टॉल लावायला द्या. अरे का? जर तुम्ही सुरुवातीपासून सांगत होतात की या कुंभमेळ्याच्या आयोजनामुळे रोजगार निर्माण होणार नाही आणि 50,000 कोटी रुपये हे वाया जाणार, तीच मंडळी मुस्लिमांना स्टॉल द्या, त्यांना चार पैसे कमवू द्या म्हणून सरकारच्या मागे लागली होती. पण मित्रांनो, ज्यांना हिंदू धर्माबद्दल आस्था नाही, ज्यांच्यासाठी अल्लाह हा एकमेव ईश्वर आहे, इतर कुठल्याही ईश्वराला जे मानत नाहीत, त्यांना कुंभमेळ्यात स्टॉल लावण्याचा खरंच अधिकार होता का? हिंदूंना मानायचं नाही, त्यांच्या देवदेवतांचा अपमान करायचा, मात्र जिथे पैसे असतील तिथे ही मंडळी मात्र आपसूक येणार. आणि या वेळेस योगींनी त्या आणि सगळ्या साधू संतांनी त्याला चाप बसवला, नाही लावू देणार, ठाम होते. केंद्रात मोदींचं भक्कम सरकार होतं, उत्तर प्रदेशमध्ये योगींचं भक्कम सरकार होतं, पण त्या कोणीही यांची गोष्ट ऐकली नाही आणि ते योग्य होतं, योग्य होतं मित्रांनो. त्यानंतर सुरू झालं की कुंभमेळ्यात डुबकी मारून काय पाप धुतली जाणार का, हा कसला वेडेपणा आहे, काय नि काय. सातत्याने kumbhmela सुरू होता, सातत्याने हे बडबडत होते. मात्र हा kumbhmela संपूर्ण विश्वात पसरला होता. अगदी अगदी दूर दूरच्या देशातून लोक येत होती आणि भारताचं आध्यात्मिक सांस्कृतिक केंद्र हे संपूर्ण जगाला कळत होतं. त्यातून भारत हा कानाकोपऱ्यात पोचला होता आणि आजही पोचतोय. आणि हे सगळं बघून या सगळ्या सेक्युलरांच्या बुडाला लागलेली आग हळूहळू धगधगत होती. मंडळी, धगधगत होती. त्यांना कळत होतं की आपल्या हातून हे सगळं निसटून गेलेलं आहे. हिंदू जागा झालाय, बटेंगे तो कटेंगे हे हिंदूला कळतंय. आणि कुंभमेळ्याच्या निमित्ताने का होईना पण हिंदू एकत्र आलाय. आणि हे या सेक्युलरांसाठी, जिहादी मुस्लिमांसाठी फार हानिकारक होतं. आणि त्यामुळे मग या कुंभमेळ्याला गालबोट कसं लागेल हे बघितलं गेलं. मध्यंतरी kumbhmela चेंगराचेंगरी झाली. एक दुर्दैवी घटना घडली मित्रांनो.
त्या घटनेमध्ये काही जणांचे जीवही गेले. त्याचा किती मोठा बाऊ करण्यात आला. जसं काही ही चेंगराचेंगरी झाली ही या सेक्युलरांसाठी पर्वणी होती. सुरू झालं, तिथे माणसं मेली, त्यांची प्रेत नदीत वाहून टाकली, कचऱ्यात टाकली गेली, काय काय बडबडले गेले. सातत्याने ट्रॅफिक जाम, प्रचंड गर्दी हे टीव्हीवर वृत्तवाहिन्यांमध्ये दाखवलं जात होतं. कशासाठी? तर तिथे कोणीही जाऊ नये म्हणून, हा या kumbhmela चं आयोजन फेल व्हावं म्हणून. पण मित्रांनो, हिंदूने हे सगळं बघितलं, मात्र आपल्या मनातलंच केलं. कारण त्यांना माहित होतं की योगी आदित्यनाथ यांच्या रूपाने एक खमक्या मुख्यमंत्री उत्तर प्रदेशात बसलेला आहे आणि तो जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला काहीही होणार नाही, हा विश्वास होता हिंदूंचा. मंडळी, 50 कोटी लोक संपूर्ण देशात आज हिंदू 110 कोटी आहे, त्यापैकी 50 कोटी लोक kumbhmela ला जाऊन आलेली आहेत. हा माझा आकडा नाही, हा ऑफिशियल आकडा आहे मित्रांनो. उत्तर प्रदेश सरकारने सांगितलेला हा आकडा आहे. या kumbhmela तून साधारण 15,000 कोटीची आस्थापना उभी राहिली, एक वेगळी प्रयाग सिटी निर्माण झाली आणि या सगळ्या kumbhmela तून 3.5 लाख कोटी रुपये हे उत्तर प्रदेश सरकारला मिळाले. इन्व्हेस्टमेंट कितीची? 5,000 कोटीची. मिळाले किती? 3.5 लाख कोटी. हा धंदा एवढा धंद्याच्या स्वरूपात विचार केलात तुम्ही तर हा धंदा किती फायदेशीर झाला. हा धंदा नव्हता मित्रांनो, पण या सेक्युलरांना तेवढंच कळतं, त्यांच्यासाठी मी हे बोललो. असो, पण पुन्हा एकदा सिद्ध झालं की भारतामध्ये आजही लोक आध्यात्मिक वाटेवर चालणारी आहेत, आपल्या मानचिन्ह प्रतिष्ठांना जपणारी आहेत, आपल्या देवतांना जपणारी आहेत आणि त्यांच्या निमित्ताने का होईना हिंदू एकत्र येतोय, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे आणि ती गोष्ट kumbhmela त घडलेली आहे. ज्या वेळेस योगी सरकारने हे डिक्लेअर केलं की 3.5 लाख कोटी मिळाले आहेत, त्यावेळेस या सेक्युलरांच्या बुडाला लागलेली आग आता चांगलीच भडकली आहे आणि त्यामुळे मित्रांनो संपूर्ण देशात बर्नॉलचा तुटवडा जाणवतोय. तुम्हाला कुठे बर्नॉल मिळालं तर मला जरूर सांगा, पण मला तरी मिळालेलं नाहीये. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.